संगीत विद्यालय सादर करत आहे जागर देवीचा, जय जयकार अंबेचा, उदो भवानी मातेचा, नऊ रूपे धारण केलेल्या नवदुर्गेचा नवरात्री उत्सव 2025. नवमीला देवीचे पारणे करून 9 दिवसांचे उपवास संपन्न होतात. घरोघरी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवलेला असतो. देवीचे सिद्धिदात्री ह्या रूपात पूजा करतात. कन्यापूजन देखील केले जाते. 9 दिवस नवरंग लेऊनी ती येते. नवरसाने युक्त भावभावनांची आपण 9 दिवस नवविध भक्ती तिची करतो. अज्ञानाचा अंधकार दूर सारण्यासाठी ज्ञानाचा दिवा लावून नवविज्ञानाचा मार्ग दाखवावा असा जोगवा आपण आई भवानीकडे मागूयात.
या देवी सर्वभूतेषु भक्तिरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः.
उदो उदो गरजत गरजत आंबेचा मागते जोगवा. उदो उदो गरजत गरजत आंबेचा मागते जोगवा. जोगवा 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 आंबेचा मागते जोगवा. जोगवा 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 आंबेचा मागते जोगवा. जोगव्याची फेरी घेऊन दारी आले मी तुमच्या गावा. जोगव्याची फेरी घेऊन दारी आले मी तुमच्या गावा. नाचत नाचत जोगवा मागत जाईन पुढल्या गावा. नाचत नाचत जोगवा मागत जाईन पुढल्या गावा. जोगवा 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 आंबेचा मागते जोगवा. जोगवा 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 आंबेचा मागते जोगवा. जरी काठाचा बुट्या बुट्यांचा शालू हिरवा हिरवा. जरी काठाचा बुट्या बुट्यांचा शालू हिरवा हिरवा. गळ्यात गंठण पायात पैंजण हातात चुडा हिरवा.
गळ्यात कंठण, पायात पैंजण, हातात चुडा हिरवा. जोगवा जोगवा जोगवा, आंबेचा मागते जोगवा. जोगवा जोगवा जोगवा, आंबेचा मागते जोगवा. अज्ञानाच्या अंधकारी ज्ञानाचा लावीन दिवा. अज्ञानाच्या अंधकारी ज्ञानाचा लावीन दिवा. ज्ञानाचा नवविज्ञानाचा मार्ग दावीन नवा. ज्ञानाचा नवविज्ञानाचा मार्ग दावीन नवा. जोगवा जोगवा जोगवा, आंबेचा मागते जोगवा. जोगवा जोगवा जोगवा, आंबेचा मागते जोगवा. आई अंबे आई जगदंबे, करते तुझा मी धावा. आई अंबे आई जगदंबे, करते तुझा मी धावा. तुझ्या कृपेचा तुझ्या दयेचा आशीर्वाद असावा. तुझ्या कृपेचा तुझ्या दयेचा आशीर्वाद असावा. जोगवा जोगवा जोगवा, आंबेचा मागते जोगवा. जोगवा जोगवा जोगवा, आंबेचा मागते जोगवा. उदो उदो गरजत गरजत आंबेचा मागते जोगवा. उदो उदो गरजत गरजत आंबेचा मागते जोगवा. जोगवा जोगवा जोगवा, आंबेचा मागते जोगवा. जोगवा जोगवा जोगवा, आंबेचा मागते जोगवा. जोगवा जोगवा जोगवा, आंबेचा मागते जोगवा. आंबेचा मागते जोगवा. आंबेचा मागते जोगवा.